तर फ्रेंड्स, आता मी आज सांगते तुम्हाला की एवढं छोटं पिल्लू हे का नाही 10 दिवसाचं पिल्लू आहे. ह्या पिल्लांपैकी की नाही कोंबडा कसा ओळखायचा आणि कोंबडी कशी ओळखायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया काय. तर हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, ही तसा छोटासा तुरा आलेला आहे बघा. मग ही कोंबडा आहे, याच्यावरून ओळखायचं की ह्याला इथं तुरा आलाय की नाही त्याच्यावरून ओळखायचं की कोंबडा आहे. आणि हे बघा, ह्याचे जे पंख आहेत का नाही हे एकसारखे आहेत, म्हणजे पुढनं एकसारखे आहेत आणि नंतर मागच्या साईडला अशी कमी येते. मग समजायचं की हा कोंबडाच आहे म्हणून. बघू शकताय मागच्या साईडनं अशी फक्त कमी आहेत. आता आपण मादी बघूया. आणि हे बघू शकताय, ह्याला का ना एकदम छोटासा तूर आहे, एकदम छोटासा, एकदम छोटासा आहे. आणि ह्याचं जे पंख आहेत का नाही हे बघा, असं सुरुवातीपासूनच असं कमी, म्हणजे सुरुवातीपासूनच असं कमी जास्त कमी जास्त आहेत. आणि ही लास्टच आहेत का नाही लई छोट आहेत बघा. मग ही मादी आहे बघा, ह्याचं हे जे दिसतंय ना ह्याचा तुरा किती छोटा आहे बघा. तर तुम्हाला समजलं असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर 10 दिवसांची पिल्लू कसं ओळखायचं आणखीन एक तुम्हाला दाखवते मी. चालू असू दे का व्हिडिओ. लय हलवतोय. पांढरं धरायचं ना. हे बघा, ही पण मादीच आहे, ह्याला छोटासाच तुर आहे आणि ह्याचे पंख बघा. तुम्हाला मी सांगितलं सुरुवातीची मोठी आहे ती आणि मागची अशी एकसारखी लहान आहेत.
मादी.
हम्म.